नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास मस्त असे लसूण शेव करून दाखवणार आहे. हे बघा, मस्त असे कुरकुरीत असे आपले शेव होऊन जातात. हे बघा, एकदम कुरकुरीत आपले शेव होतात, मस्त खायला पण एकदम टेस्टी लागतात. लाल कलर आहे, मी मसाल्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला तिखट कमी जास्त हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. हे बघा, किती छान असे लसूण शेव झालेले आहेत. चला तर आपण मग रेसिपी पाहायला घेऊया. हे बघा, चण्याचं पीठ घेतलेलं आहे मी, व्यवस्थित असं आपण घरामध्येच व्यवस्थित दळून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये काय काय घालायचं आहे ते तुम्हाला दाखवते. हे बघा, मी 4 असे लसूण आहेत ना त्या सोलून घेतलेल्या आहेत. 1 किलो चण्याच्या पिठाला मी 4 लसूण सोलून घेतलेले आहेत. 4 चमचे लाल तिखट मसाला, 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ. मोहनासाठी आपल्याला तेल लागणार आहे आणि तळण्यासाठी तेल लागणार आहे. तर आता लसूण, लाल तिखट मसाला, ओवा आणि जिरं हे मी मिक्सरमध्ये वाटून घेते. नंतर आपण मीठ चवीनुसार घालून घेऊया. तर आधी आपण ही पेस्ट करून घेऊया. बघा, आता आपण मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घेतले. आता आपण पीठ मळायला घेऊया. हे बघा, ह्या मापाने मी 1 चमचा फक्त तेल मोहनसाठी घेतलेलं आहे. 1 किलोसाठी मला 1 चमचा बरोबर होऊन जातं. आता गरम तेल असल्यामुळे आपण थोडं चमच्याने एकत्र करून घेऊया. हाताबरोबर आपल्याला ह्यामध्ये मीठ पण घालून घ्यायचं आहे. तर मीठ घालून घेतल्याच्या नंतर आपल्याला हे हाताने सर्व असं असं एकजीव करून घ्यायचं आहे. हे मी अशा प्रकारे एकजीव करून घेते सर्व. हे बघा, आपलं एकजीव करून झालं आहे. तर ह्यामध्ये आपल्याला ही मिरचीची जी पेस्ट केलेली आहे, हे बघा, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. हे मी आता तिखट हवं म्हणून, आणि आपल्याला लसूण शेव करायचं बोललं ना तर थोडं तिखट हवंच. आता आपल्याला एकजीव करून घेऊया हे सर्व आणि मग पाणी घालूया, कारण ह्यामध्ये ओलसरपणा आहे ना, त्यामुळे पाणी नंतर घालायचं. आता हे सर्व व्यवस्थित असं आपल्याला एकजीव करून घेऊया. आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून घेतलं आहे. तर थोडं थोडं करून अशा प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे मी सर्व पीठ मळून घेते व्यवस्थित, थोडं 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 थोडं. मग नंतर आता हे आपण मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून घेतलं आहे. आता आपल्याला जर पाणी लागेल त्यानुसार मी थोडं थोडं पाणी घालून आता हे सर्व पीठ मळून घेते. हे बघा, आता मी छान असं पीठ मळून घेतलं आहे. आणि आपल्याला शेव करत असताना पाण्याचा हात लावून गोळा गोळा करून मग हे करायचं आहे, कारण घट्ट जर असेल तर शेव तुमचे निघणार नाही. पण मी आता हे व्यवस्थित मळून घेतलं आहे. जेव्हा करायला घेणार तेव्हा मळून मळून शेव करून घेणार. 5 मिनटं थोडा वेळ झाकून ठेवूया, मग करायला घेऊया.
हे बघा, आता 10 मिनटं होऊन गेली. तर आपल्याला आता हे जेवढं आपल्याला साच्यामध्ये घालायचं आहे तेवढा गोळा काढून घ्यायचा आणि अगदी पाण्याचा हात लावून थोडंसं असं पाण्याचा शिपका मारून आपल्याला पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं. मळून घेतलं का व्यवस्थित तुमचे शेव पडतात, त्याच्यामुळे मी आता थोडं मळून घेते. हे बघा, आता हे मी मळून घेतलं आहे आणि आपल्याला हे शेवाचं मी साचा लावून घेतला आहे. जाड बारीक असा मिळतो. मी आता थोडासा मीडियम साईजवाला साचा घातला आहे. तर यामध्ये आपल्याला हे पीठ घालून घ्यायचं आहे व्यवस्थित असं दाबून आपल्याला त्याचं झाकण लावून घ्यायचं आहे. हे बघा, आता अशा प्रकारे मी हे झाकण लावून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपण आता झाकण लावून घेतले. आता तेल पण तापत ठेवलं आहे, ते शेव गाळायला घेऊया. हे बघा, आता आपलं तेल तापलेलं आहे. किंचित मी बारीक करते, नाही तर शेव करपतील. आणि आता ह्यामध्ये आपल्याला असा साचा फिरवून घालून घ्यायचे. गोल गोल साचा फिरवायचा. अशा प्रकारे केले ना, फक्त सांभाळून करायचा एवढं. आणि आपल्याला असं हाताने घालून घ्यायचं. आता आपले थोडीशी एक बाजू झाल्यासारखी वाटली तरच पलटी करायची. आणि एकदम फास्ट गॅसवर नाही, मी अगदी किंचित बारीक केलेलं आहे, पूर्ण बारीक नाही करायचं, नाही तर शेव नरम होणार. त्यामुळे किंचित बारीक करून भाजून घ्यायचं. हे बघा, थोडे बुडबुडे असे कमी झाले की समजायची आपली एक बाजू झाली आणि मग त्याला पलटी करून घ्यायची. आणि ती पूर्ण हे थोडे बुडबुडे कमी होईपर्यंत भाजू द्यायचे. हे बघा, बऱ्यापैकी आपले बुडबुडे कमी झाले आणि व्यवस्थित भाजले गेले. मी मिरचीचा पावडर म्हणजे तिखटपणा येण्यासाठी मी मिरची पावडर जास्त घातले, म्हणून कलर पण छान दिसतो आणि सुगंध लसणीचा भारी येतोय. आता हे मी दुसरं एकदा घालून दाखवते. हे बघा, अशा प्रकारे यामध्ये तुम्हाला किती मोठी जाळी ठेवायची आहे त्यानुसार तुम्ही घालून घ्यायचं. हे बघा, एक बाजू झाली की अशी पलटी करून घ्यायची आणि छान आहे बघा, कुरकुरीत मस्त होतात. असं एक चमचा मोहन 1 किलोला घातलं तेवढे बस होऊन जातं. हे बघा, असे बुडबुडे शांत झाले की आपला शेव भाजला जातो. अशा प्रकारे आता मी बाकीचे पण सर्व करून घेते. हे बघा, हे बघा, अशा प्रकारे आपले शेव झाले का ते शेव आपल्याला चांगलं तेल निथळण्यासाठी चाळणीमध्येच घालून घ्यायचे. हे बघा, आता अशा प्रकारे मी सर्व शेव करून घेते आणि खूप छान असा कलर आलाय. आपण पण नक्की करा. आता मी हे सर्व करून घेते, मग भेटते. हे बघा मंडळी, छान असे मी आपणास लसूण शेव करून दाखवलेले आहेत मस्तपैकी. आपण पण अशा प्रकारे लसूण शेव करा. हे बघा, किती मस्त असे कुरकुरीत असे लसूण शेव होतात. हे बघा, असे कुरकुरीत असे लसूण शेव झालेले आहेत. आपण पण नक्की अशा प्रकारे करा. हे बघा मंडळी, छान असे मी आपणास मस्त लसूण शेव करून दाखवलेलेच आहेत. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी कायम आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि आपणा सर्वांस माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.